दोन घरं खातात एक मंत्री. ते घरं कोणाची आहेत? ती घरं इकॉनॉमिकली वीकर सेक्शन म्हणजे आर्थिकरित्या दुर्बल असलेल्या घटकांसाठी ठेवलेली घरं. आणि परत माज 30 वर्षापूर्वी गेले म्हणे, 30 वर्षानंतर काय उघडतात? अरे मर्डर 60 वर्षापूर्वी झाला असेल, तिची शिक्षा 60 वर्षानंतर झाली झाली ना, शिक्षा झाली ना. आणि शिक्षा कशासाठी आहे? तुम्ही सरकारची फसवणूक केली आहे, सरकारची. आणि सरकारची फसवणूक करून याच सरकारमध्ये तुम्ही मंत्री म्हणून बसतात, हे महाराष्ट्राला लांछनास्पद आहे. एरवी तुम्ही सगळ्यांचे राजीनामे घेतले असते, यांचा राजीनामा काय घेत नाही? आणि त्यामुळे पेटंटचं प्रकरण असो, इथं हलवले जाणारे कार्यालय असो, कॉन्ट्रॅक्टरशी बिलं असो, थांबलेली कामं असो, काम न करता बिल काढण्याची सवय लागलेले कॉन्ट्रॅक्टर असो, हे सगळं जे काय राज्य सरकारच्या नजरेखाली चालू आहे, राज्य सरकारच्या आशीर्वादाने चालू आहे, हे सगळ्या बघितल्यानंतर मन उद्विग्न होतं. आणि त्या उद्विग्नेतून आम्ही हे करतो की संवादच नाहीये, विरोधी पक्ष आणि सत्ताधारी यांचा संवादच नाहीये.